मित्रांनो, आजवर तुम्ही बऱ्याच चोऱ्याच्या स्टोऱ्या ऐकल्या असतील, त्यांची वेगवेगळी प्रकारची चोरी करण्याची स्टाईल ही ऐकली असेल. पण एक असा चोर होता जो स्वतः चोरी करायचा आणि त्याच्या केसेसही स्वतःच लढायचा. आता एवढं करूनही त्याचं समाधान झालं नव्हतं, म्हणून त्याने चक्क दोन महिने न्यायाधीश म्हणून न्यायालयात बसला, तरी पोलिसांना त्याचा पत्ता लागला नाही. आता त्या चोराचं नाव होतं धनीराम मित्तल, जो पेशाने वकील होता, पण चोरी करणं, सरकारी व्यवस्थेला लुबाडणं ही त्याची कामे होती. धनीरामने त्याच्या आयुष्यात बऱ्याच चोऱ्या केल्या, पण कधी तुरुंगात गेला नाही. आता कोण होता हा धनीराम आणि काय आहे त्याची इंटरेस्टिंग स्टोरी, तर चला मग पाहूया. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघत आहात the voice of truth. एकोणीसशे एकोणचाळीस साली हरियाणातील भिवानी गावात धनीरामचा जन्म झाला. धनीरामने ग्रॅज्युएशनचे शिक्षण घेतले, पण त्याला नोकरी मिळाली नाही, म्हणून तो एका आर टी ओ ऑफिसच्या बाहेर एजंटचे काम करू लागला. त्या कामात तो बनावट कागदपत्रे बनवायला शिकला. धनीरामचं डोकं इतकं फास्ट चालायचं की त्याने स्वतःची बनावटी कागदपत्रे बनवून एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या सहा वर्षाच्या काळात हरियाणातील एका रेल्वे स्टेशनवर स्टेशन मास्टर म्हणून काम केले. एवढं करूनही रेल्वे विभागाला कधी पत्ता लागला नाही. शेवटी धनीरामनं स्वतःच कंटाळून नोकरीचा राजीनामा दिला. नंतर धनीरामनं महागड्या मोटार गाड्या चोरायचा धंदा सुरू केला. महागड्या गाड्या चोरायच्या, बनावट कागदपत्रे करून त्या विकायच्या आणि तुफान पैसा मिळवायचा. त्याने एक हजार पेक्षा अधिक गाड्या चोरल्याचा पोलिसांचा संशय होता, पण त्याचे पुरावे कधी सापडले नाहीत. त्याला त्याच्या चोऱ्यांबद्दल चौऱ्याण्णव वेळा अटक झाली होती, पण त्यांना वकिलीचा खोलवर अभ्यास असल्याने धनीराम स्वतःचा खटला स्वतः लढायचा आणि निर्दोष सुटायचा. दोन हजार सोळा मध्ये त्याला शेवटची अटक झाली होती, तेव्हा त्याचं वय सत्याहत्तर वर्ष होतं. आता जगातील कुठल्याच गुन्हेगाराला न जमलेली गोष्ट त्याने करून दाखवली आणि सिद्ध केलं की तो सगळ्या गुन्हेगारांचा बाप आहे. एक दिवस न्यूजपेपर वाचताना धनीरामला समजले की हरियाणातील झज्जर शहरातील अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांविरोधात विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने ही चौकशी सुरू केली होती. अचानक एक दिवस संबंधित न्यायाधीशांच्या टेबलवर पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारच्या नावाने एक पत्र आलं. त्या पत्रात म्हटलं होतं की सध्या सुरू असलेल्या विभागीय चौकशीमुळे तुम्हाला दोन महिने रजेवर जाण्याची विनंती केली जात आहे. आदेशाप्रमाणे ते न्यायाधीश रजेवर गेले. ते गेल्यानंतर लगेच पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडून एक अतिरिक्त दिवाणी न्यायालयाच्या कार्यालयाला दुसरं पत्र प्राप्त झालं. या पत्रात म्हटलं होतं की झज्जरच्या अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांना दोन महिन्यासाठी रजेवर पाठवण्यात आलं असल्याने चालू असलेल्या खटल्याचा जलद निकास करण्यासाठी आम्ही नवीन अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांची नियुक्ती करत आहोत. आता नवीन न्यायाधीश आले आणि त्यांनी आपलं काम सुरू केलं. जवळपास चाळीस दिवस झाले हे न्यायाधीश तिथे आपलं काम करत होते. त्या चाळीस दिवसात त्या महाशयांनी दोन हजार चारशे सत्तर गुन्हेगारांना जामीन मंजूर केली. त्याचप्रमाणे काही आरोपींना किरकोळ शिक्षाही सुनावली. पण चाळीस दिवसानंतर ते न्यायाधीश अचानक गायब झाले. म्हणून न्यायाधीशांच्या कार्यालयानं पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारशी संपर्क साधून सांगितलं की त्यांचे नवीन न्यायाधीश सापडत नाहीत. उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारमधील अधिकारी ही सगळी भानगड बघून हैराण झाले. त्यांनी सांगितलं, झज्जरच्या अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांना रजेवर पाठवण्याचे कोणतेही पत्र त्यांच्याकडून गेले नाही. अखेर त्या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यावर जे सत्य पुढे आले ते बघून सगळ्यांचे डोळे फिरले. चौकशीनंतर असं लक्षात आलं की धनीराम मित्तल हाच माणूस चाळीस दिवस न्यायाधीश म्हणून काम करत होता. त्यामुळं त्या चाळीस दिवसात दिलेले सर्व निकाल रद्द करण्यात आले. नंतर धनीरामला अटक करून जबाब विचारला तेव्हा तो म्हणाला, हे त्यानं केवळ कुतूहलासाठी केलं होतं. तो कायद्याचा विद्यार्थी असल्याने त्याने किरकोळ गुन्हे करणाऱ्यांना जामीन दिला, पण बलात्कारी किंवा खुन्यांना मात्र त्याने जामीन दिला नाही किंवा निर्दोष सोडले नाही. पण त्या चारशे वीसच्या खटल्यातूनही धनीराम सुटला. तब्बल चौऱ्याण्णव वेळा अटक होऊनही एकदाही शिक्षा न मिळालेल्या धनीरामबद्दल तुमचे चार शब्दाचा सल्ला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.